मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये वापस स्वागत आहे. मी Rushikesh Chaudhari आणि आपल्या जळगावमध्ये ॲग्रो कृषी वर्ल्ड आलेलं आहे मित्रांनो. आणि इथे पण आपल्या एकलव्य ग्राउंडवरती आहे. तर आपण मध्ये जाणार आहोत की शेतीवर ते प्रोडक्ट असतात ना वेगवेगळे वगैरे, काय म्हणतात त्याला, ट्रॅक्टर वगैरे, ते नवीन व्हेरीफाय आणि ड्रोन वगैरे असतात मित्रांनो ते. तर आपण जाणार आहोत मध्ये आणि बघणार आहोत प्रोडक्ट वगैरे. इथं बघा शकता तुम्ही, एंट्री वगैरे फ्री आहे. हे का ॲग्रोवर्ल्ड, हे बघा, ठीक आहे. हे बघा ॲग्रोवर्ल्ड इथं लावलेलं आहे कृषी प्रदर्शनात. बंपर लकी ड्रॉ इथं बी आहे. तुम्हाला लकी ड्रॉ बी नोंदणी कक्ष इथं आहे. हे बघा, इथं नोंदणी कक्ष आहे. कॅश ऑन
अरे तिकीट का नाही घ्यायचं काय माहित नाही, विचारलं नाही.
किती आपण इथं एंट्री फीचं तिकीट वगैरे घेतलेले आहे. दाखव राहुल, तिकीट दाखव. हे बघा, तुम्हाला ॲग्रोचे इथं एंट्री फीचे तिकीट भेटते. दोन तिकीट आहे.
फेकणे काय?
हे बघा, एंट्री इथं तिकीट त्यांना तुम्हाला इथं कृषी प्रदर्शनासाठी इथं तुम्हाला सगळे इथं बघा, हे बघा, इथं छोटे छोटे रोप आहे. हे बघा, इकडं असं स्टार्टिंगला आहे. हे बघा, इथं तुम्ही मित्रांनो, तुम्ही इथं एक शेतीचे प्रोडक्ट हे आपल्या जैनला इथं बनतं. आम्ही इथं बनवू शकतो लगेच जैनला. हे बघा, हे जैनचं आहे. हे आपले मित्र मित्र म्हणतो यांना मी बघितलेलं आहे. हे आपल्या वर्कशॉपला काम करता इथं. नाही इथं बसलेलं आहे. इथं सगळे आपले जैनचे सिस्टम. कृषी प्रदर्शन आहे मित्रांनो, जे की वेगवेगळे ज्या जिल्ह्यातून आलेलं असतं आणि इथं नोंदणी करावं लागते मित्रांनो. हे बघा तुम्ही.
हे ॲप आहे आपलं ॲग्री बनाना म्हणून एक ॲप आहे. ॲग्रीचे कंपनी लॉन्च केलं.
हां,
बाजारभाव, रोजचे बाजारभाव अपडेट, केळीसाठी क्लायमेट, पूर्ण केळीची सुरुवातपासून तर लागवडीपर्यंत, निसवणपर्यंत पूर्ण ॲप फ्री ऑफ कॉस्ट आहे. असं तुम्हाला डाउनलोड करून देतो मी.
म्हणजे ॲप्लिकेशन आहे का?
ॲप्लिकेशन फ्री ऑफ कॉस्ट आहे. केळी, फक्त केळीची पूर्ण डिटेल माहिती आहे तिच्यात.
आपल्या जळगावच्या पैसे कोणत्या जिल्ह्यात? आपल्या जळगाव जिल्ह्यात का फक्त?
नाही, आपलं महाराष्ट्र.
ऑल ओव्हर महाराष्ट्र, ऑल ओव्हरचं आहे.
नाव तुमचं?
राहुल पावरा.
हे का म्हणून ॲग्री बनाचा बना ॲप्लिकेशन खास विशिष्ट हे तुमच्या केळी विक्रीसाठी टिपण्यानुसार संपूर्ण तांत्रिक माहिती जेव्हा इथं लिहिलेलं आहे. हे पूर्ण केळीचं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. म्हणजे याच्या ॲप्लिकेशनवरती कसा उपयोग होतो, थोडाफार माहिती मिळेल का?
2 minute, 2 minute.
AgriSearch India private limited export. हे बघा, इथं खूप आहे.
हे केमिकल आहे शेतीचे प्रोडक्ट.
अरे चॉकलेट देता नाही आपल्याला.
चॉकलेट घेऊन घेणार आहे पागल रे. हे घे राहुल. ये बघा मित्रांनो, गुजरात की सबसे बडी DBD car.
केळं आपला
आपले जळगावची केळी इथं आलेली आहे. आणि हे बघा, इथं सगळे रोपं दिलेले आहे. यांचे रोपं आहे, कंपनीचे यांचं रोपं आहे. हे बघा सगळं इथं. आणि हे बघा कंपनी नायट्रोजन. हे बघा, एक केळी आहे. त्यांची वेगवेगळी प्रोसेस असते मित्रांनो. हे बघा, पूर्ण गोल फिरण्यासाठी हे रोपं असतात केळीचे लहान लहान. न ब्लॅक प्लास्टिक. इथं धान्य, आता
जर रोटेट मारत राहणार तरी रोटे मार तरी प्रॉब्लेम जाते बटर
धान्य कलिंगड.
की काळ्या बाया
हे आहे कलिंगड. कोणते? हे बघा, हा मका ॲग्रो.
वाटाणा. तुमचं पण लिहून घ्या.
म्हणजे वटाणा आहे का आपले?
वाटाणा.
घरी डायरेक्ट पेटून.
हां बरोबर. घरी मी लावलेले आहे बाकीच्या शेतात इथं माझ्या प्लाटच्या बाजूला लावलेले आहे. भेंडी वगैरे सगळं लावलेलं आहे. तर नाव नोंदणी करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो इथं वटाणा वगैरे. हे तुमच्या यांच्या कंपनी का वेगळी कंपनी काय? हे निर्मल सीड आपल्या जळगावचे आहे का?
निर्मल सीड्स.
प्रॉपर दुसऱ्या आहे.
पाचोरा, पाच.
पाचोराचे मित्रांनो, यांचं वेगळं आहे. हे बघा. हे चॅनल आहे तुमचं?
हा, निर्मल seed
हे तुमचं चॅनलचं Nirmal seed private limited मित्रांनो.
private limited.
यांचं नाव बघू शकता. तुम्हाला सांगतो मी, यांचं चॅनल आहे आणि यूट्यूबला बी असेल, फेसबुकला असेल, तर ते त्यांचं शेतीबद्दल प्रोडक्ट ते तुम्हाला जाहीर करतील चॅनल.
हे वाटाणे.
हे वटाणे हे बघू शकता. हे बघा. त्यांचं प्रोडक्ट तयार केलेलं आहे, स्वतः मॅन्युफॅक्चर करताय मटर. एक धन्यवाद दादा, दादांनी वटाणा दिलेला आहे. सांगून द्या त्यांचं चॅनल आहे मित्रांनो. चला तर आपण आता पुढे जाऊया. आपले वटाणा भेटलेले आहे, पुढे बघूया यार काय भेटते आपल्याला अजून. इथं म्हटलं इथं कृषी होतो. ओम गायत्री महोत्सवामध्ये आपले स्वागत आहे. राहुल कुठे गेला? हे रोपं इथं कशाचे रोपं आहे?
नाही ते पपईचे सगळे पपईचे तिकडे.
हे काय चाल वाटते वांग्याचे रोपं आहे.
हे काय आहे रे?
सरक. हे झेंडूचं फुलं आहे का? हे झेंडूचे फुलं.
झेंडू ते पपई आहे ना, फुलाचं झाड आहे.
हे पपई आहे. हे फुलाचं झाड नाही रे, मिरचीचं आहे.
चांदणी जाईल मिरची का?
मिरचीचं झाड आहे रे हे पागल. मिरची झाड तुला ओळखता येत नाही का शेतकरी तू?
मला चांदणी वाटलं.
हे गवत आहे का रे?
हे नंबर बी कॉन्टॅक्ट करून मी त्यांना आणि तुम्हाला सगळं मिळून ते आपल्या इथे ऊसाचं झाड आहे.
ऊसाचे झाड आहे का ते?
हां चला मित्रांनो, इथं केळीचं इथं झालं. इकडनं केळीवर तुम्हाला इथे केळी भेटतील यांच्या वेगवेगळे. हे पाय, हे जे गिफ्ट आहे मित्रांनो इथं आणि बी तुम्हाला केळी मिळू शकते. हे बघा केळी, त्यांच्या शेतीचं प्रोडक्ट असता नाही.
का रे पिकल केळं नाही का रे?
इथं वेगवेगळे केळी, आंबा बी लागतो इथं. आणि इथं चौधरी प्लाट बायको जे आपल्या जळगावचं आहे. हे बघा इथं शेती, हे केळीचं आहे त्यांचं वेगळं रूप. हे पपई पॉम्पलेट घेऊन घे, वाचायला बरं पडेल. 2717. धन्यवाद. पॉम्पलेट दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो इथं पॉम्पलेट भेटलेले आहे, इथं वाचू शकता तुम्ही. इथं पुस्तकं बी इथं. मित्रांनो आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये आलेले. इथं केळीचे रोपं बघू शकता, किती केळीचं रोपं इथं. सगळ्यांचे पॉम्पलेट आहे. लाल केळी लावायची, लाल बी भेटले बा. रेड बनाना इधर, लाल केळी.
रेड बनाना एल की ग्रँड ते
हे काय आहे? युनिव्हर्सिटी पॅक युनिव्हर्सिटी ॲप्लिकेशन कोणतं ॲपल कंपनी इथे इथे अमेरिकेचे आहे.
आपलं ॲपल
बघा फ्रेश फूड आणि इथं सगळे झाडं लावले ते. हे म्हणते श्री साईराम प्लास्टिक अँड इरिगेशन सागर आहे. हे बघा पुरं प्लास्टिकचं काय सामान भेटतील, टाक्या वगैरे भेटतील. तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करू शकता, इथे नंबर तिथं चाललेला असता. आपण जाऊया पुढे, आपण भेटूया पुढे. हे सोलरचं आहे, सोलरचं बी त्याचं योगदान आहे मित्रांनो. या डील चालू आहे मित्रांनो, इथं करोडची डील चालू आहे सध्याला. राहुल फक्त पॉम्पलेट जमायचं काम करतोय. पॉम्पलेट जमा कर सगळे त्यांचे. राहुल पॉम्पलेट जमा कर सगळ्यांचे, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू नंतर.
अरे आपल्याला काम येईल ना तर
कामाचे दिले ड्रॅगन पुढे
जे पण पिकाची माहिती पाहिजे, पीक सल्ला, पीक सल्ला.
ते केळी वेगळे वेगळे आहे, त्या फळांचे नावं बी समजत नाही मला काय. इथे स्कॅन करा, तुम्हाला कृषी विभागात अजून नेता मोका मिळेल व्हॉट्सअपला. व्हॉट्सअप ग्रुप आहे.
व्हॉट्सअप चॅनल त्यांचा आला.
हे कागद तरी कागद उरला इथं आणि कागद नाही इथं शेती.
कागद नाही ना बहिणी. तिकडे का
चला आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये जाऊया आपण.
काय रे
हे खायचे पोहे.
Ready to eat, ready to cook, ready to eat आहे.
हां हां,
आले काय?
मसाले नाही म्हणजे हे कसं असतं आता?
नाही रे, ते इकडे मसाले आहेत.
हां ते माहिती असतं मला का. हां
याला ना 100 ml पाणीमध्ये घ्यायचं. ही रेडी टू कुक केलेलं आहे, cook ready to eat आहे.
म्हणजे ऑलरेडी ready to हा, फक्त पाण्यात
याला काय करायचं, 200 ml पाणी घ्यायचं, गरम पाणी 100 ml, sorry 100 ml पाणी घ्यायचं,
हा
पाणी घ्यायचं. हां
त्याच्यामध्ये हे पॅकेट भरून टाकायचं, 10 मिनिटं 5 मिनिटं झाकून ठेवायचं, 5 मिनिटानंतर पोहे तयार
हा
तयार होता, म्हणजे त्याच्यात काही टाकायची गरज नाही तुम्हाला.
करायचे.
रेडी टू कुक.
आपल्याकडे मिसळ पण आहे तशीच.
हां मिसळ पण आहे.
मिसळचं पण सेम आहे. त्याला 300 ml पाणी घ्यायचं गरम, त्याच्यामध्ये पाकिट फोडून टाकायचं, 10 मिनिटं कुक करायचं.
हो, बरोबर.
कुक का करायचं? त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी ती कोमलण्यासाठी त्याला कुक करावं लागेल.
बरोबर.
तर ती तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पावाबरोबर.
हां, बरोबर बरोबर. सोपं पद्धत आहे, म्हणजे तुम्हाला तयार करायचं नाही, रेड डायरेक्ट तयार.
Ready to
त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे मित्रांनो हा.
आणि आपण आपल्याकडे हा खूप चालणारा पदार्थ आहे. आजकालपासून खूप सेल करतोय गाजर हलवा. तो गाजर हलवामध्ये
गाजर चालवा.
सीजन आहे गाजर हलवाचा.
हा
हे एक पाकिटची कितीची असते?
सीझन जरी आहे ना, तुम्ही ट्राय करू. गिरगाईच्या तुपात बनवलेला आहे.
हां,
याला काय करायचं, 90 ml पाणी किंवा दूध, पाण्यापेक्षा मी म्हणेल दूध वापरा, दुधात चांगलं लागतं.
बरोबर
90 ml गरम दूध घ्यायचं, पाणी पुरायचं, टाकायचं, 10 मिनिटं झाकून ठेवायचं. झाकल्यानंतर रेस्ट केल्यानंतर तुम्हाला हलवा तयार आहे.
बरोबर. मस्त का.
आणि 55 पण लागतो.
हे बघू शकता म्हणजे त्यांचं ड्रायव्हिंग लायसन डिवाईस इथं पूर्ण आहे, इथं हे दिलेलं आहे. बरोबर. वेगवेगळं ट्राय मित्रांनो, पहिल्यांदा वेगळं बघता आपल्या जळगावमध्ये इथं. आणि त्याचं पॉम्पलेट आहे मित्रांनो, इथं तुम्ही व्हिजिट करू शकता.
करतायत आपल्याकडे
आणि जर डिलिव्हरी वगैरे असं तुम्हाला अमेझॉनवरती तुम्ही इथं हे करू शकता.
अमेझॉनवर आहे.
हे बघू शकता इथं त्यांचा पत्ता दिलेला आहे इथं सगळं.
सर्टिफाईड आहे आपलं सगळं.
हां,
आणि आपलं त्याच्यात केमिकल नाही, नॉन केमिकल आहे, नॉन प्रिझर्वेटिव्ह आहे, वर्षभर टिकणारे पदार्थ आहे.
बरोबर. नॉन केमिकल. हां, टिकणारे पदार्थ मित्रांनो, खराब नाही होणार आहे.
तुम्ही आज करा, 2 महिन्याने 6 महिन्याने करा, तर ते टिकणार.
बरोबर. तर खूपच छान आहे मित्रांनो. तुम्ही इथं यांना तुम्ही याच्यावरती वेबसाईटवरती जाऊ शकता. तुम्ही अमेझॉनवरती तुम्हाला सगळे प्रोडक्ट मिळते यांच्याले. आणि नावे पण बघून घ्या. पॉम्पलेट घेतलेलं आहे आपण. आणि त्यांनी धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल. यांच्या त्यांचे प्रोडक्ट वगैरे इथं. आणि इथं त्यांचे शॉप लावलेलं आहे आज आपल्या जळगावमध्ये. इथं आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो. तर व्हिजिट करायला मी आलो होतो इथं. इथं बघा वेगवेगळे प्रोडक्ट बी इथं. हे बघा त्यांनी बनवले क्रॅप स्टॉप इथं.
6 पाकिट आहे, 4-5 हजार
हे बघा हे सूप आहे, सूप दिलेलं आहे. इथे बी टोमॅटो सूप आहे, सूपचे प्रोडक्ट इथं. ओके, तर नमस्ते जळगाव चालतो. इथं बी तुम्हाला सगळं मिळतील. पंजाबी इथं सगळं लिहिलं आहे, पोहा बी मिळेल, सगळं मिळेल. ओके, चला तर आता पुढे जाऊया, पुढे जाऊया मित्रांनो आणि बघूया पुढच्या अजून प्रोडक्ट आहे. मला तर खूपच आवडले ते प्रोडक्ट, कारण की आपल्या जळगावमध्ये फर्स्ट टाइम तुम्हाला ऑनलाईन पण अमेझॉनवरती पण ऑर्डर करायला मिळेल, कारण की एवढं लावलेलं आहे मित्रांनो, हे काही माझ्याकडे शो नाही मित्रांनो, खूपच आहे. तर चला तर आपण बघूया पुढे काय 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 ते दिलेलं आहे. Let's go guys. मित्रांनो भारतातील सर्वात उत्तम हे बघा इथं खूपच मोठा आहे मित्रांनो. व्हिडिओ मोठा जरी बनला तर काही विशेष नाही आहे, कारण की पाहून घ्या, कारण की तुम्हाला जर शेतीबद्दल काही कळायला पाहिजे, कारण की काय होतं काय नाही आपल्याला समजायला पाहिजे मित्रांनो. ओके, तर पुढे जाऊया आपण आता तिसऱ्या टप्प्यामध्ये. तिथं 3 टेंट लागलेले आहे. तिसऱ्या टेंटमध्ये तुम्हाला पण केळी दिसेल मित्रांनो. इथं हे बघा केळी दिसेल सगळं सुरुवातीला. हे बघा इथं केळी लावलेली आहे सगळं, म्हणजे केळीचे सॅम्पल ठेवलेले इथं, तुम्ही केळी लावू शकता इथं. आणि त्यांचं बी एक वेगळंच वरचं असं प्रत्येकाचं काही नाही वेगळं असतं मित्रांनो इथं. आणि बघा
आणि कसे दुकान ती मला मुलं.
आज कोणत्या कशा काय
खूपच वेगळे मित्रांनो. सांगा जर गेलं तर तुम्हाला इथून तर 2-3 तास कमी पडते व्हिडिओ बनायला, पण वेगवेगळे असतं बघा. तिथे रेड पाणी येतं इथं बघा.
हा कर जाय जाणे.
हे बघा, इथं शेतीचं प्रोडक्ट तुम्हाला आंब्याचं झाडं मिळतील. आंब्याचं सांगितलं इथं, आंब्याचं सांगितलं ना. हे बघा, डबल हिरे नर्सिंग अन्न होता. हे बघा, इथं भेटतील, इथं भेटतील. खूपच वेगळे स्टॉल आहे इथं, यांच्यावाले दुकान लावलेले आहे इथं. खूपच मोठा आहे मित्रांनो. इथं खाली पडले आज.
तिकडे एक दिन कुठे मला दाखव.
इकडं का इकडं जाणार बरोबर नाही मार्गे काय कुठं जातोय?
अरे ते माझे तुझे पेपर आहे परत इकडे नाही, आपल्या इकडे बाजूला आहे.
अरे जायला पाहिजे ना. हे राहू दे, देखील मला लागून देतो लगेच मला.
तिकीट कुठं टाकू, तिकीट कुठे
चालेल, इकडं जाऊ.
एवढा मोठा आहे रे.
अरे पुढे 4 टप्पे बनवले हे 2. मग काय करणार जाऊ हे तर खूपच डायरेक्ट एवढं भरलेलं आहे मित्रांनो की मला कन्फ्युजन झालं की कुठे कुठे जायचं काय नाही. जेव्हा लय पुढे येतं एक जेट करून टाकू डायरेक्ट. तर मित्रांनो खूपच फिरायला खूपच काय होतं आणि इथं कसं खूप आणि इथं खूपच म्हणजे डायरेक्ट एवढं स्टॉल होते की समजायला मार्ग नाही, कारण की काय काय बघा आता, कारण तिथं जर आला असतं मित्रांनो 4-5 तास म्हणून गेलं असेल, प्रत्येक जानकारी भेटली असती.
पिरी पिरी जाणार.
तर आता आपण आज जाणार आहोत घरी आणि ब्लॉगला एंड करूया आपण इथंच. असा नॉर्मल ब्लॉग होता मित्रांनो, आले होते फिरायला म्हटलं जाऊ तरी काहीतरी बघू शेतीविषयी काहीतरी थोडंफार मिळेल आणि नवीन नवीन काहीतरी प्रोडक्ट दिसले मित्रांनो तिथं. तर आपण थोडंफार जाऊया, थांबून घेऊया शेवट. तर मी इथून काढून घेतो मी, थांबून काढून घेतो मला. चला तर बाय बाय.